मागील भागामध्ये आपण भाजी लेणीविषयी माहिती घेतली आणि या भाजी लेणीच्याच परिसरामध्ये अजून दोन लेण्या आहेत की ज्या भाजी इतक्याच महत्त्वाच्या आहेत, किंबहुना महाराष्ट्राच्या लेणी स्थापत्य आणि महाराष्ट्राच्या धार्मिक स्थित्यंतराचेही साक्षीदार आहेत. आणि या दोन लेण्या आहेत कार्ले आणि bedse. पुणे आणि मुंबईपासून अगदी तासाभराच्या अंतरावर असणाऱ्या या दोन लेणी समूहांनी महाराष्ट्राच्या धार्मिक स्थित्यंतराचा काळ फार जवळून अनुभवला आहे. त्यातल्या त्यात bedse leni ही खूप स्पेशल आहे. 300 ते 400 पायऱ्या चढून गेल्यानंतर एक वेगळं विश्व आपल्यासमोर उभा करण्याची ताकद या दोन्ही लेणी समूहामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठं चैत्यगृह ज्या ठिकाणी आहे ती karla leni आणि स्थित्यंतराची साक्षीदार असलेली bedse leni, या दोन लेण्यांविषयी आणि या लेण्यांच्या अपरिचित इतिहासाविषयी आज आपण माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, माझं नाव केतन. pura paryatan या सिरीजमध्ये आज आपण karla आणि bedse या दोन लेण्यांची माहिती जाणून घेणार आहेत. भाजी लेणीच्या मागील बाजूस असणाऱ्या एका डोंगरावर bedse लेणीचा खूप मोठा समूह निर्माण करण्यात आला आहे आणि या bedse लेणीवर जवळजवळ 17 ते 18 लेण्या आपल्याला तिथं कोरलेल्या पाहायला मिळतात. त्या लेणी समूहामध्ये साधारण 300 ते 350 पायऱ्या चढून वर गेल्यानंतर डोंगराच्या माथ्याच्या थोड्याशा खाली या लेण्यांची निर्मिती झाली आहे. bedse लेणीचं वैशिष्ट्य जर म्हणलं तर ज्यावेळेस आपण लेणीच्या पायऱ्या चढून जातो आणि जिथं पायऱ्या संपतात तिथंच आपल्याला पहिल्यांदा जी leni दिसते ती आहे bedse leni समूहातलं चैत्यगृह. आणि हे चैत्यगृह कशामुळे वैशिष्ट्य पूर्ण आहे तर दक्षिण भारतामधली ही एकमेव leni आहे की जिला स्पेशल एंट्रन्स दिलेली. खूप मोठा कातळ कोरून त्याच्यामधून एक रस्ता तयार केला आहे चैत्यगृहाला जाण्यासाठी. त्या चैत्यगृहाच्या बाहेर आपल्याला खूप मोठे मोठे स्तंभ दिसतात, म्हणजे चैत्यगृहाला त्यांनी एंट्रन्स दिला आहे, व्हरांडा दिला आहे. एक पोर्चचा भाग जो असतो आपल्या घराला, अगदी त्याच प्रकारे त्या चैत्यगृहाला एक पोर्चचा भाग त्यांनी अटॅच केला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पोर्च अटॅच असलेली ही पहिली leni आहे. ह्याच्यानंतर बरेच उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. कारल्याला पण तसं उदाहरण आपल्याला पाहायलाच मिळतं. आणि कारल्याचं चैत्य किंवा कारल्याच्या चैत्याचे जे स्थापत्य आहे ते कुठं ना कुठं तरी या बेडसेच्या स्थापत्यावरून इन्स्पायर झालं आहे, ते आपल्याला या वरंड्याकडे पाहून लक्षात येतं. आणि या वरंड्यातून जसं आपण आतमध्ये जातो त्यास आतमध्ये तोच स्तूप, अर्धगोलाकृती चैत्य, वेगवेगळ्या प्रकारचे खांब आणि त्या खांबांच्या वर वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, त्याच्यावर त्या प्राण्यांवर बसलेले मिथुन शिल्प, हा सगळं आपल्याला पाहायलाच मिळतं. पण या स्तूपाच्या अगदी बाजूला असलेल्या खांबावर आपल्याला बौद्ध धर्मातील काही शुभ लक्षणयुक्त प्रतीकं म्हणजे कमळ असेल, जे फुललेलं कमळ असतं, किंवा त्रिनेत्र असतील किंवा बौद्ध धर्मातील ज्या ज्या पवित्र निशाण्या आहेत त्या तिथं कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि या बेडसेच्याच चैत्यगृहाला लागून अजून एक छोटंसं एक लेणीचं निर्मिती करण्याचं काम त्यांनी सुरुवात केली असावी. किंबहुना फंडिंग कमी पडलेली असल्यामुळे किंवा कुठली तरी घटना घडलेली असल्यामुळे त्या लेणीचं काम अर्धवट राहिलं, पण तिथं दगडात कातळात खोदलेला एक स्तूप आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतो. आणि त्या चैत्य लेणीकडे तोंड करून उभा असल्यानंतर डाव्या हाताला तो कातळात कोरलेला स्तूप आणि उजव्या हाताला एक खूप मोठं विहार आपल्याला पाहायला मिळतं. त्या विहारामध्ये सटवाई नावाची एक देवी आहे, जिची स्थापना 1870 ते 1880च्या काळात कधीतरी झाली असावी असं अभ्यासक सांगतात. आणि त्या सटवाई देवीच्याच बाजूला आपल्याला वेगवेगळ्या बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठीच्या खोल्यांची निर्मिती झाल्याचं पाहायला मिळतं. हा bedse leni समूह आरण्यक प्रकारातील समूह आहे. आरण्यक म्हणजे काय की जंगलामध्ये राहून लोकांच्या कुठल्याही प्रकारच्या सानिध्यात न राहता, संपर्कात न राहता, लोकांपासून लांब कुठंतरी जंगलामध्ये राहून गौतम बुद्धांच्या विचारांची, गौतम बुद्धांच्या फिलॉसॉफीची उपासना करणारा बौद्ध भिक्खूंचा समूह ज्या ठिकाणी राहत होता तो हा बेडसेचा leni समूह. आरण्यक प्रकार म्हणजे जंगलामध्ये खोदलेला हा leni समूह आहे. त्याच्यामुळं हा कुठंतरी आजही म्हणजे या लेणीची निर्मिती ही इसवी सन पूर्व दुसरं शतक ते इसवी सन पूर्व पहिल्या शतकात झाली असं अभ्यासक सांगतात. म्हणजे भाजे लेणीच्या नंतर आणि karle लेणीच्या आधी त्या दरम्यानचा जो काळ आहे त्याच्यामध्ये कधीतरी या लेणीची निर्मिती झाली. पण आजही 2000 वर्ष उलटून गेली तरी बेडसेपासून खूप जवळचं जरी आपण आजूबाजूचा परिसर बघितला तरी बेडसेच्या आजूबाजूला मानवी वस्ती फार तुरळक आहे. अजूनही हा भाग जंगली भाग आहे किंवा काहीसा निर्मनुष्य भाग आहे आणि या ठिकाणी ती लोकं राहायची. ही लोकं हिनयान आणि महायान याच्या दरम्यानच्या काळातली, यांच्या स्थित्यंतरांच्या काळातली होती. हिनयान संप्रदाय हा किंवा थेरवाद या नावानेही इतिहासामध्ये हिनयान संप्रदायाला ओळखलं जातं. जो गौतम बुद्धांना प्रतिकात्मक स्वरूपामध्ये पूजायचा, गौतम बुद्धांची प्रतिकात्मक स्वरूपामध्ये उपासना करायचा, या हिनयान संप्रदायाकडून ज्यावेळेस हा बौद्ध धर्म महायान संप्रदायाकडे शिफ्ट होत होता, महायान संप्रदायाचं महत्त्व या महाराष्ट्रामध्ये किंबहुना भारतामध्ये वाढत होतं, त्यावेळेस या लेणीची निर्मिती झालेली. म्हणजे ट्रान्झिशन काळातील, स्थित्यंतर काळातील ही leni आहे आणि त्या स्थित्यंतराचा काळ खूप मोठ्या धार्मिक बदलाचा काळ या लेणीने अनुभवला आहे. आणि याच बेडसेपासून जवळ असलेली भाजेच्या एक्झॅक्ट अपोजिटच्या डोंगरावर, एक्झॅक्ट विरुद्ध डोंगरावर असणारा दुसरा leni समूह तो म्हणजे कारल्याचा. आई एकविरा देवीच्या मंदिरामुळं ही karla leni किंवा karla हे नाव संपूर्ण महाराष्ट्रात किंबहुना भारतामध्ये प्रसिद्ध आहे. आणि एकविरा देवीच्या मंदिरालाच खेटून बाजूला असणारा जो leni समूह आहे तो हा कारल्याचा समूह. 35पेक्षा जास्त शिलालेख या लेणीमध्ये कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या शिलालेखांमधून लेणीच्या निर्मितीचीच माहिती कळते. म्हणजे एकतर karle लेणीचं जे स्तूप आहे, karle लेणीचं जे चैत्यगृह आहे, karle लेणीच्या चैत्यगृहाचा आकार आहे हा भारतातला सर्वात मोठा आहे. म्हणजे एवढं मोठं चैत्यगृह भारतात दुसरीकडे कुठेही निर्माण करण्यात आलं नाही. याच लेणीमध्ये कोरलेला एक शिलालेख आहे आणि त्या शिलालेखानुसार जम्बूद्वीपामधील सर्वात भव्य चैत्य लेणं, जम्बूद्वीप म्हणजे भारत किंवा तत्कालीन भारताचा जो काही भूभाग आहे त्या पर्टिक्युलर व्यक्तीने ज्यानं त्या लेणीच्या निर्मितीसाठी दान दिलंय त्या दान देणाऱ्या व्यक्तीच्या नजरेत जो काही भारत असेल त्या भारतामधलं सर्वात मोठं चैत्यगृह या karla या ठिकाणी निर्माण झालंय असं तो लिहून ठेवतो. त्याच्यासोबत अजून एक लेणीचं वैशिष्ट्य आहे शिलालेखांमध्येच, त्या लेणीच्या समोर एक खूप मोठा स्तंभ आहे. अशोकाच्या काळामधले आपण जे काही स्तंभ बघितले, एक खूप मोठा स्तंभ असतो आणि त्या स्तंभाच्या वर एक सिंह कोरलेला असतो, चार सिंह कोरलेले असतात, त्याच्यावर एक चक्र असतं, धम्मचक्र ज्याला आपण म्हणतो. भारताचं जे वेगवेगळ्या न्यायाधीशांच्या टेबलवर किंवा क्लास 1 ऑफिसर्सच्या टेबलवर आपण ते पाहतो की अशोकाचे चार सिंह आणि त्याच्यावरचे ते धम्मचक्र किंवा धर्मचक्र 24 आऱ्यांचं, तर ते ज्या शिल्पावरून प्रेरित आहे तर त्याला अशोकाचे स्तंभ असं आपण म्हणतो. त्या स्तंभाच्या कॅपिटलवर, स्तंभाच्या शीर्षावर ते सिंह वगैरे कोरलेले होते. अगदी तशाच प्रकारचा एक सिंहस्तंभ आपल्याला लेणीच्या बाहेर कोरलेलं पाहायला मिळतो. या शिलालेखामधून अजून एक विशेष उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे एका स्पेशल गावाचा, धेनुकाकट नावाचं एक गाव. हे गाव नेमकं कुठं आहे, या गावाचं नेमकं स्थान काय, किंवा आजच्या काळामध्ये धेनुकाकट म्हणजे कोणतं गाव, याच्याविषयी अभ्यासकांचं एकमत काही होत नाही. उपलब्ध पुरावे तेवढे प्रमाणामध्ये नाही आहेत किंवा पुराव्यांची संख्याच तेवढी नाही आहे, त्याच्यामुळं धेनुकाकट नेमकं कुठं असावं, आंध्र प्रदेशमध्ये असावं, कर्नाटकात असावं का महाराष्ट्रामध्ये असावं, याच्याविषयी अभ्यासक काहीच ठोसपणे सांगू शकत नाही. ते काही जरी असलं तरी या धेनुकाकट नावाच्या एका गावामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये दानधर्म करणारे लोक या karle लेणीमध्ये आली होती आणि त्याचा उल्लेख आपल्याला ह्या वेगवेगळ्या शिलालेखामधूनच वाचायला मिळतो. उदाहरण घ्यायचं जर झालं तर karle लेणीमध्ये एक खांब आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही त्या चैत्यगृहामध्ये जाल तर त्या चैत्यगृहामध्ये ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेले बरेच शिलालेख तुम्हाला त्या खांबांवर कोरलेले दिसतील, स्तूपाच्या बाजूने असलेल्या खांबांवर. तर त्याच्यामध्ये एक खांब आहे आणि त्या खांबावर ब्राह्मी लिपीमध्ये लिहिलेलं आहे थबोदानम यवनस धेनुकाकटा सिंहध्याय. म्हणजे काय, तर धेनुकाकट नावाच्या गावामधून आलेल्या एका यवनाने, ज्याचं नाव सिंहध्याय आहे, अशा सिंहध्यायाने या खांबाचं दान दिलं. एका खांबाचं दान देणाऱ्या एका यवनाचा उल्लेख, सिंहध्याय नावाच्या एका यवनाचा उल्लेख त्या शिलालेखामध्ये केला आहे आणि आपल्याला ते सगळं तिथं पाहायला मिळतं. ती leni, ते चैत्यगृह एवढं सुंदर आहे की आपल्याला भारतातलं सर्वात मोठं चैत्यगृह म्हणलं तरी त्याच्यावर विश्वास बसेल.
त्या एकविरा देवीचं मंदिर जसं आपण क्रॉस करतो आणि पुढं जातो, आपल्या डाव्या हाताला एक खूप मोठा आपल्याला खांब लागतो, जो सिंहस्तंभ म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. तो सिंहस्तंभ आपण क्रॉस करतो, पुढे जातो, आपल्याला खूप मोठा एक पोर्च किंवा वरंडा लागतो, जो bedse लेणीचं जे चैत्य आहे त्याच्या बाहेर जसं पोर्च आहे अगदी तसाच पोर्च या कार्ल्याला पण आहे. आणि त्याच्या बाजूला आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये हत्ती कोरलेले दिसतात आणि त्या हत्तींवर गौतम बुद्धांच्या मूर्त्या कोरलेल्या दिसतात. महायान काळामध्ये निर्माण झालेल्या सर्वात सुरुवातीच्या लेण्यांपैकी एक ही karla आहे. गौतम बुद्धांना मूर्ती स्वरूपामध्ये पहिल्यांदा ज्या ठिकाणी कोरण्यात आलं त्या लेण्यांपैकी एक karla आहे. आणि गौतम बुद्धांचं सर्वात पहिलं स्वरूप कसं असावं ह्याचा अंदाज, मूर्तिकलेतला अंदाज आपल्याला ह्या karla लेणीमधून पाहायला मिळतो. हत्तींच्या पाठीवर बसलेल्या गौतम बुद्धांच्या आणि बोधिसत्वांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती तिथं आपल्याला पाहायला मिळतात. जसं आपण आतमध्ये जातो ते असे भला मोठा एकाच दगडामध्ये कोरलेला स्तूप आपल्याला पाहायला मिळतो. त्या स्तूपाची फिलॉसॉफी तशीच आहे. त्या स्तूपाचा जो अर्धगोलाकृती भाग असतो त्याला ब्रह्मांड म्हणतात. त्या ब्रह्मांडाच्या वर जिथं आपल्याला सांचीच्या स्तूपाचं जे कंपाऊंड आहे गोलाकार आकाराचं, त्या प्रकारामध्ये जे कंपाऊंडच्या डिझाईन दिसतात अधिक चिन्हामध्ये, त्याला आपण वेदिका किंवा वेदीबंध असं म्हणतो. त्याच्यावर आपल्याला पायऱ्या पायऱ्यांची डिझाईन दिसते, बॉक्स बॉक्ससारखी, म्हणजे खाली एक खूप मोठा चौकोन, त्याच्यावर एक छोटा चौकोन, त्याच्यावर एक छोटा चौकोन, जसे आपले स्टेप वाईज केक असतात त्या पद्धतीने आपल्याला काही स्टेप वाईज डिझाईन तिथं पाहायला मिळते. त्याच्यावर आपल्याला एक काठी बघायला मिळेल, लाकडी काठी, आणि त्याच्यावर एक गोलाकार असं एक लाकडाचं छत तयार केलेलं पाहायला मिळतं स्तूपाच्या वर. जी लाकडी काठी आहे तिला म्हणतात छत्रयष्टी, म्हणजे आपली जी छत्री असते त्या छत्रीचा जो दांडा असतो अगदी त्याच प्रकारे ती लाकडी काठी असते, त्याला छत्रयष्टी म्हणतात. आणि त्याच्यावर जे गोलाकार लाकूड आहे त्याला छत्रावली किंवा छत्र असं म्हणतात. तुम्हाला विशेष गोष्ट सांगायची तर हीच आहे की ती जी छत्रावली आहे त्या छत्रावलीला जर तुम्ही नीट निरखून बघितलं, जर त्या छत्रावलीवर खालून तुम्हाला तुमच्या टॉर्चच्या साहाय्याने जर प्रकाश टाकता आला तर तुमच्या लक्षात येईल की त्या छत्रावलीला खालच्या बाजूने नैसर्गिक रंगाने रंगवलंय आणि अजूनही ते रंग तिथं जिओमेट्रिकल फिगर काढलेले आहेत, वेगवेगळ्या सर्कल काढलेले, त्रिकोण काढलेले, षटकोन आहेत, अष्टकोन आहेत, आणि ते नैसर्गिक रंगाने काढलेले षटकोन, अष्टकोन, गोलाकार वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या हे जशास तसं अजूनही तिथं टिकून आहे. आणि मी जे तुम्हाला सांगतोय त्या स्तूपाची निर्मिती, त्या लाकडाची निर्मिती, त्या लाकडाचा आकार आणि त्या लाकडावरची पेंटिंग हे सगळं काही इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील म्हणजे 2100 वर्ष जुनं आहे.
म्हणजे 2100 वर्षापूर्वी केलेली कलाकुसर तीही नैसर्गिक रंगातली अजूनही त्या karla लेणीच्या स्तूपाच्या वर जी छत्री आहे त्या छत्रीवर टिकून आहे. एवढं सुंदर वैभव त्या karla लेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्या 35 शिलालेखांमधून वेगवेगळ्या प्रकारचे यवन आहेत जे भारताच्या बाहेरून किंवा वेगवेगळ्या प्रदेशामधून तिथं आलेत, त्यांनीही त्या लेणीच्या निर्मितीला दान दिलं आहे. या महाराष्ट्रात राहणाऱ्या, या भारतात राहणाऱ्या इतर देशीय लोकांनीही दान दिलं आहे. धेनुकाकडसारख्या एका अपरिचित गावातल्या लोकांनी येऊन दान दिलेलं आहे. त्याचसोबत इथं राज्य करणाऱ्या, महाराष्ट्रावर राज्य करणाऱ्या सर्वात पहिलं जे राजघराणं आहे, सर्वात मोठं प्रस्थ ज्यांचं होतं ते सातवाहन राजघराणं. त्या सातवाहन राजघराण्यातील किंवा पश्चिमी क्षत्रप, ज्यांना इतिहास अभ्यासक वेस्टर्न क्षत्रपाज म्हणून बघतात, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात, पहिल्या शतकात ज्यांनी या महाराष्ट्राच्या भूभागावर राज्य केलं, त्या पश्चिमी क्षत्रपांचे, त्या सातवाहनांचेही शिलालेख या karla लेणीमध्ये कोरलेले पाहायला मिळतात. कारल्याचं हे चैत्य किंवा bedse लेणीमधलं चैत्य, bedse लेणीमधलं अंडगोलाकृती किंवा गजपृष्ठाकार विहार, त्या bedse लेणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची कोरलेली बौद्ध धर्मातील शुभलक्षणयुक्त चिन्ह किंवा कारल्यामधलं भारतातील सर्वात मोठं चैत्यगृह असलेलं कारल्याचं चैत्य किंवा त्याच्या स्तूपाच्या छत्रीवर कोरलेली नैसर्गिक रंगातील नक्षीकाम, हे सर्व काही आवर्जून बघण्यासारखं आहे. कारण भारतात या पद्धतीच्या लेण्या, या पद्धतीची कलाकुसर, या पद्धतीचं स्थापत्य दुसरीकडं कुठंही नाही, महाराष्ट्रातच नाही तर भारतातही कुठं नाही. त्याच्यामुळं कधी आवर्जून जाल तर या छोट्या छोट्या गोष्टींना आवर्जून पहा, या गोष्टींचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करा. आणि महाराष्ट्राचा तब्बल 2000 वर्षांचा हा इतिहास आहे जो दृश्य स्वरूपात आजही जतन करून ठेवण्यात आला आहे, तो अनुभवा. आणि इथपर्यंत आलायत आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. आणि जर अशाच कुठल्या वेगवेगळ्या ठिकाणांची तुम्हाला माहिती हवी असेल तर तीही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. निश्चितच त्याच्यावर व्हिडिओ करून ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.